नवतरुण कारावी मिथुन मोकळ, रेडर आसरा है, डिफेंडर आसरा है, आंखों ही आंखों में इशारे कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा का. लाजवाब. पुन्हा एकदा मैदान सज्ज झालं त्याच मोठ्या संख्येनं. अनुज कोटेकर याला संजीवनी द्यावी लागेल. संकेत बनकर चढाईची धुरा खांद्यावर चढाई करत असताना किती गुणांची लढाई करतोय हे पाहणं गरजेचं ठरेल, निकडीचं ठरणार आहे. अजूनपर्यंत खाता खोललं नाही ते गडप संघानं, परंतु काही ती रणनीती असेल मैदानावर. साई कोटेकर आठ नंबर हाच काहीतरी टर्निंग पॉइंट ठरू शकेल गडप संघासाठी. हो हो, क्लास पॉइंट मी म्हटलं आणि टर्निंग पॉइंट ठरला मैदानावर. ही संजीवनीची गरज होती, आता मात्र सामना फिरणार. थर्ड रेड, ही सुवर्ण संधी जर वाया गेली नाही गडप संघाची तर गडप संघ मैदानात ढासळलेला बुरुज पुन्हा जिंकू शकतोय. शब्दांच्या या धुक्यात अडकू नकोस. पुन्हा एकदा दोनशे रुपये, सहाशे रुपये झालेले दिसत आहेत मैदानावर. समाधान मोरे, प्रतीक, सुपर टॅकलची संधी आहे. भूतकाळात काय खेळी केली त्यापेक्षा वर्तमानात खेळाडू काय खेळतो याला अतिशय महत्व आहे मित्रांनो. ग्राउंड नंबर दोन आठ आठ अतिशय नाजूक परिस्थिती आहे, परंतु मिथुन मोकल मैदानात आहे, काही शक्य आहे. बोनस आता टाळ्यांचा गजराचा गडप संघाला पुढे घेऊन जाईल. समाधान मोरे सुपर रेड केली तर हजार रुपयाचं पारितोषिक आपल्यासाठी आहे. काय घडेल? हो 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 हो, लोण्याचा बोजा पडतोय. हो हो, उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. अजून मैदानात वेळ आहे, क्षणा क्षणाला उत्कंठा वाढेल. समाधान मोरे ची प्रगती पथावर आहे, परंतु ती मल्टिपल गुणांची रेड आम्हाला पाहायला मिळत नाहीये. मिथुन मोकलचा वारू रोखला गेलाय. सुपर रेड, महत्वाचा सामना चालू आहे. प्रतीक एक गुण आणला तर काही शक्य आहे, मात्र प्रतीकला थांबवलंय, रोखला गेलाय वारू. अशा मगरमिटी मारतायत की मित्रांनो. चला चला, सामना चालू करा.
ओ हो, अनुज कोटेकर दोन गुण. महत्वाची चढाई गडप संघ टाळ्या का होत नाही, महत्वाची चढाई आपल्याला पाहायला मिळाली. पांडबादेवी रायवाडी एक जबरदस्त संघ. समाधानला सापला टाकला जाईल का? चला ग्राउंड नंबर दोन वर मित्रांनो. दहा अकरा. अनुज कोटेकरने कमालीचा संघर्ष केला. Third raid do or die मध्ये समाधान मोरे. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत गडप संघाचा इतिहास आहे. दोन गुण. अनुज अनुज कोटेकर इतिहास घडवेल का आज मैदानावर? बोनस पॉइंट, लाल जवाब हा बोनस. आता मात्र चढाईची धुरा. आकादी बोरी संघ सुवर्ण संधी आहे. अनुज कोटेकर ही एक्सप्रेस रुलावर आलेली आहे. पांडवादेवी रायवाडीला कठीण जाईल अनुज कोटेकरला थांबवणं, कारण वाघाला जेव्हा शिकार लागते तो वाघ मात्र थांबत नाही. रक्ताची जर चाहूल लागली तर अनुज कोटेकर आता थांबणार नाही. ही रावलपिंडी एक्सप्रेस आहे श्रीराम गडप संघाची. वारंवार समाधान मोरे खरोखर यशस्वी होतोय. पुन्हा एकदा दोनशे रुपयाचं पारितोषिक जबल जबल. पुन्हा एकदा दोन गुण टाळ्या होऊन जाऊ द्या. अनुज कोटेकर, मी म्हटलं ही एक्सप्रेस रुलावर आले आहे. अपील करा, आपलं म्हणणं मांडा. चुकीला माफी नसेल पण अनुज कोटेकर एक्सप्रेस मात्र रुलावर आले. हा ब्रह्मास्त्र आहे गडप संघाचा आणि त्याचा वापर तुम्हाला वारंवार करावा लागेल.
निघालाय पुन्हा एकदा सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अनुज कोटेकर मैदानात सज्ज झालाय. पाचास एक अशी लढत चालू आहे. कुणाला टिपलं जाणार? पाचास एक मात्र माघार. चला फक्त एकानेच आपलं म्हणणं मांडा, दोन्ही संघ विनंती आहे. खोलवर चढाईचा मानस, विजयाचा झेंडा कुणाच्या हातात फडकणार नाही, त्याचा वापर करून घ्याल. ही रणनीती आखावी लागेल, कारण पांडबादेवी रायवाडी संघ सुद्धा अनेक वर्षाचा अनुभव आहे, विराज आहे मैदानात. आणि आता मात्र घडला इतिहास मैदानावर. एका चढाईत किती गुण प्राप्त करतोय? तीन गुण. रोख रक्कम हजार. टोटल किती अमाऊंट झाली हो? तीन हजार. अरे बापरे, उद्या सुट्टी आरामात. आणि अनुज यशस्वी पुन्हा एकदा. समाधान ऑनलाईन आहे आज. मैदानावर धुमाकूल घातलाय.
लाजवाब सामना झाला आणि अभिनंदन करतोय. अर्थातच तिसरा संघ सेमीफायनल मध्ये दाखल होतोय तो म्हणजे पांडबादेवी रायवाडी.